नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 18 मे 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 3600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3600 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2492 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2550 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 10,700 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 11,010 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,905 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5700 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6130 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6060 रुपये. पुढील पीक आहे मूग. कमीत कमी दर आहेत 6520 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6520 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6520 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4000 रुपये. तर पुढील पीक आहे चिंच. कमीत कमी दर आहेत 3780 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3950 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4570 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4555 रुपये. तर होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.